जी करण्यात आली होती तुमचे जे प्रतिस्पर्धी होते हेमंत रासनेंकडून, त्यांच्या समर्थकांकडून, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे मतदान झाल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्सव असतो, आमच्याकडे असतो, त्यांच्याकडे असतो, पण बंद पेटीमध्ये झालेलं मतदान हे काय कोणाला कळत नाही. ते आता खऱ्या अर्थानं आता ह्याच्यातून आपल्याला समजेल आणि सर्वे आणि ते अंदाज असतात, त्या अंदाजावर कार्यकर्ते आपले त्यांचा उत्सवाच्या मुळे ते आपले लावत असतात. त्यामुळे
निवडणुकीच्या वेळेस धंगेकर मंदिरात बसले होते, आताही ते दगडूशेठ मंदिरात जाऊन बसणार असल्याचं, रासने बसणार असल्याचं कळतंय. तुम्ही घरातून हे करताय, काय सांगा?
नाही, आता त्याच्यावर काय मी बोलत नाही.
जी करण्यात आली होती तुमचे जे प्रतिस्पर्धी होते हेमंत रासनेंकडून, त्यांच्या समर्थकांकडून, त्याबद्दल काय सांगाल?
नाही, हे मतदान झाल्यानंतर कार्यकर्त्यांचा उत्सव असतो, आमच्याकडे असतो, त्यांच्याकडे असतो, पण बंद पेटीमध्ये झालेलं मतदान हे काय कोणाला कळत नाही. ते आता खऱ्या अर्थानं आता ह्याच्यातून आपल्याला समजेल आणि सर्वे आणि ते अंदाज असतात, त्या अंदाजावर कार्यकर्ते आपले त्यांचा उत्सवाच्या मुळे ते आपले लावत असतात. त्यामुळे
निवडणुकीच्या वेळेस धंगेकर मंदिरात बसले होते, आताही ते दगडूशेठ मंदिरात जाऊन बसणार असल्याचं, रासने बसणार असल्याचं कळतंय. तुम्ही घरातून हे करताय, काय सांगा?
नाही, आता त्याच्यावर काय मी बोलत नाही.